होटगी रोड परिसरातील गांधीनगर भागात दुर्गंधीयुक्त काळं पाणी येत असून यामुळे या भागात राहणाऱ्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं असताना पालिका प्रशासनाला याबद्दल कसलंच गांभीर्य नसल्यानं तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.
स्मार्ट सिटी अंतर्गत विकसित झालेल्या सोलापुरात सध्या तब्बल 5 दिवसाआड पाणीपुरवठा होत आहे. काही भागात 5व्या तर काही भागात चक्क 6व्या दिवशी पाणीपुरवठा होत आहे. उन्हाळा संपून पावसाळा सुरू झाला तरी ऐन पावसाळ्यातही 5 ते 6 दिवसाआड पाणीपुरवठा होत आहे. वरदायिनी उजनी धरणात सध्या कमी पाणी साठा असल्यानं अशा पद्धतीनं पाणीपुरवठा होत असल्याचं प्रशासनाच्या वतीनं सांगितलं जात आहे. खरं तर हे सगळं सोलापूरकर सहन करून प्रशासनाला सहकार्य करत असतानाही पालिका प्रशासनानं जनतेच्या सहनशीलतेचा अंतच पाहायचं असंच ठरवल्याचं दिसत आहे. सोलापुरातील होटगी रोड परिसरातील गांधीनगर भागात गेल्या अनेक दिवसांपासून नळाला दुर्गंधीयुक्त काळं घाण पाणी येत असून यामुळं इथल्या नागरिकांना उलट्या जुलाबाचा त्रास सुरू आहे. विशेष म्हणजे या संदर्भात या भागातील रहिवाशांनी विभागीय कार्यालय, तत्कालीन नगरसेवक यांच्यापासून ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांना कळवलं आहे. या बाबतीत पाठपुरावा देखील सुरू आहे. मात्र प्रशासनाला याचं काहीच देणं घेणं नसल्याचं दिसून येत असून कोणीही जबाबदारी घेत नसल्यानं या भागातील रहिवाशांना जणू काळ्या पाण्याची शिक्षाच भोगावी लागत आहे. सध्या गांधीनगर भागात नळाला येत असलेलं पाणी पाहिलं तर कुणालाही संताप आल्याशिवाय राहणार नाही. एक तर 5 दिवसाआड पाणी पुरवठा आणि तो देखील अत्यंत दुर्गंधीयुक्त आणि दूषित. मग आम्ही पाणी प्यायचं की तसंच बसायचं? आम्हाला कोणी वाली आहे की नाही, असा संतप्त सवाल या भागातील रहिवासी करत असून या काळ्या पाण्यामुळं मोठ्या प्रमाणात रोगराई पसरल्यास याला जबाबदार कोण, असा प्रश्न देखील त्यांनी केला आहे. प्रशासनानं याबाबत थोडं तरी गांभीर्य दाखवून तातडीनं पाऊल उचलून स्वच्छ आणि शुद्ध पाणी पुरवठा होण्यासाठी प्रयत्न करावा, अशी मागणीही त्यांनी केली आहे.
गांधीनगरमध्ये सोसायटीमध्ये राहतो की आमच्या एरियामध्ये पूर्ण 8 आठवडे झाले पूर्ण काळं पाणी यायला लागलं आहे. त्यामुळं म्हणजे आजारी पण खूप जण घरातले आमच्या स्वतःचे पडलेले आहेत. तरी इथं नगरसेवकला सांगितलं तरी तिथं आणि खासदारला सांगितलं तरी तिथं कोणी दखल घेत नाही.
त्यामुळे याला जिम्मेदार कोण?
8 नंबर झोनला पण आम्ही गेलो होतो, तिथं पण कोण म्हणजे असं भेटत नाही साहेब वगैरे.
साहेब नाहीत म्हणून सांगतात.
आणि त्यामुळं इथलं दखल कोणीतरी घ्यावा अशी आमची इच्छा.
उलटी आमच्या घरी चार लोकांना उलटी जुलाब झाले बाबा. पाणी అది उकळून पिवले, గరం పానీ తాగుతున్నాము మేము, ఉల్టీలు అవుతున్నాయి మాకు.
उलटी जुलाब అవుతుంది, మాకు గాన్ పానీ लागलं.
सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यानं आधीच अनेक प्रकारच्या आजारांना नागरिकांना सामोरं जावं लागत असताना अशा प्रकारचा दुर्गंधीयुक्त काळ्या पाण्याचा पुरवठा होत असल्यानं गांधीनगर परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. यापूर्वी शहरात अशा दूषित आणि दुर्गंधीयुक्त पाण्यामुळं गंभीर घटना घडलेल्या असतानाही पाणी पुरवठा विभागाला याचं काहीच गांभीर्य नसून एरे माझ्या मागल्या असाच एकूण कारभार या विभागाचा सुरू असल्याचं दिसून येत आहे, जे निश्चितच खेदजनक, संतापजनक असंच म्हणावं लागेल.